तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. मुंबईतील आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला चेंबूर येथील PL Lokhande मार्ग वरील महात्मा फुले नगर नंबर 1 येथे भारतीय बौद्ध महासभेच्या शाखेच्या वतीने माता रमाई यांची 126वी जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जगदीश गवई प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते.
नमस्कार, आपल्यासोबत मुंबई वॉच सोबत आहेत भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष गवई साहेब. आज रमाबाईची जयंती चेंबूर सारख्या बालेकिल्ल्यात, आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्यात झालेली आहे आणि या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभेने 50 महिला श्रामणेर केलेल्या आहेत. हा इतिहास घडलेला आहे. काय वाटतं आपल्याला, काय सांगाल का?
मुळात म्हणजे आपण विचारलेला प्रश्न असा आहे की आज महात्मा फुले नगर या ठिकाणी असलेली महिलांची जी शाखा आहे भारतीय बौद्ध महासभा, इथल्या छायाताई गवळी आणि गायकवाडताई किंवा त्या मनीषाताई साळवे आणि त्यांची संपूर्ण शाखा कार्यकारिणी यांनी आज जो माता रमाईचा 126व्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि ह्या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी माता रमाईच्या जयंतीनिमित्त एक प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या प्रसंगी मुंबई प्रदेश आणि केंद्राच्या वतीनं चैत्यभूमी या ठिकाणी माता रमाईच्या 126व्या जयंतीनिमित्त 50 महिला बौद्धाचार्य श्रामणेरी शिबिराचं आयोजन करण्यात आले. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी अनेक वर्षाची जी मागणी होती महिलांची की पुरुषांना बौद्धाचार्य बनवण्याचा कार्यक्रम केला जातो, त्यांना बौद्धाचार्य श्रामणेर बनवलं जातं, केंद्रीय शिक्षक बनवलं जातं, महिलांना उपासिका आणि केंद्रीय शिक्षिका बनवलं जातं. आम्हाला सुद्धा गौतम बुद्धांच्या काळामध्ये जसं श्रामणेरी बनवण्याचा एक उपक्रम होता, त्याप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा आम्हाला कधी श्रामणेरी आणि बौद्धाचार्य होण्याचा अधिकार देणार आहे की नाही? मी म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकरांचे चिरंजीव आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब, जे संस्थेचे ट्रस्टी आणि कार्याध्यक्ष आहेत, यांनी हा क्रांतिकारी असा निर्णय घेतला आहे की यापुढे भारतीय बौद्ध महासभेच्या ज्या महिला केंद्रीय शिक्षिका आहेत त्यांना सुद्धा श्रामणेरी आणि बौद्धाचार्य होण्याचा अवसर दिला जाईल, त्यांना संधी दिली जाईल. आणि म्हणून महाराष्ट्रातून जवळजवळ 50, 60, 70 महिलांनी अर्ज केला होता. त्यामुळे आम्ही एक मर्यादा ठेवली होती की 50 उपासिकांना आम्ही या शिबिरामध्ये बसू देणार आहोत. आणि म्हणून मुंबई आणि महाराष्ट्रामधून अनेक महिला या ठिकाणी आल्या. 50 श्रामणेरी बौद्धाचार्य त्यांनी 10 दिवसाचं प्रशिक्षण चैत्यभूमीमध्ये घेतलं. महत्वाचं म्हणजे त्यांनी मुंडन केलं. त्यांचे लांब लांब त्यांच्या सुंदरतेचं रूप असलेले जे केस आहेत त्या केसांना त्यांनी मुंडन करून त्याचा त्याग केला. त्यांनी सुंदरतेकडे पाहिलेलं नाही. त्यांनी बौद्ध धम्माचा अभ्यास किती सुंदर आहे आणि तो समाजाचा उपयोगाचा आहे, समाजामध्ये जे संस्कार घडवण्याचं काम आहे यापुढे ह्या महिला सुद्धा ते संपन्न करू शकतील आणि ती संधी भीमराव आंबेडकरांनी या महिलांना दिली. आमच्या ह्या सर्व केंद्रीय शिक्षिका यशस्वीरित्या 10 दिवस शिबिरात बसल्या, एरिया एरियामध्ये त्या भोजनदानासाठी गेल्या, अभ्यास केला, परीक्षा दिली, चांगल्या प्रकारे पास झाल्या.
माता रमाईची जयंती आज झाली चेंबूरमध्ये. रमाईचा एक आदर्श आहे की त्यांनी उपाशी मुलांना भोजनदान केलं. तो एक क्षण तुम्ही आता बोललात, त्या संदर्भात काय माहिती मिळेल का?
बघा, माता रमाई ही खरोखरच माता म्हणजे रमाई कशी झाली हे आमच्या मुंबई प्रदेशच्या अध्यक्षांनी त्यांच्या प्रबोधनामधून सांगितलं होतं की माता रमाईची तब्येत बरोबर नव्हती, आराम करण्यासाठी त्यांना धारवाडला बाबासाहेब आंबेडकरांनी राहण्याची सोय केली. वराळे नावाचे जे मामा ज्यांना म्हणतात, वराळे नावाच्या गृहस्थांच्या घरी माता रमाईची राहण्याची सोय केली होती. त्यांनी तिथे एक आश्रमशाळा काढलेली होती. त्या शाळेमधल्या अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जेवणं, खाणं, राहणं आणि शिक्षण देण्याची सोय होती.
तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच.